मला खरोखर मी प्रत्येक सभेत बोलतोय की मला कट्टर, जसे तुम्ही कट्टर आहात तसे काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते कट्टर आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुद्धा कार्यकर्ते काही कट्टर आहेत. मला त्यांच्याबद्दल आदर आहे, खरंच मला आदर आहे. कारण वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या कुटुंब वगैरे सगळं बाजूला ठेवून काही तर अविवाहित राहिले पण RSSची सेवा करत राहिले, भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहिले. हे असे सगळे निष्ठावंत बाजूला ठेवून त्यांच्या डोक्यावरती असे भ्रष्ट उपरे बसवताय. कशासाठी तुम्ही मेहनत केली आणि कशासाठी तुम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं? हेच तुमचं हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व भाजपला काय किंवा RSSच्या त्या लोकांना मान्य आहे? मर मर मरून ज्यांनी काबाड कष्ट केले कुटुंबाची काही, म्हणजे माझ्या तर पाहणीमध्ये अशी एक व्यक्ती आलेली आहे की RSS मधली आहे, पण घरामध्ये कौटुंबिक चांगला सोहळा असताना सुद्धा त्यांनी हजर ते राहिले नाहीत. का? नाही, RSSची बैठक आहे, RSSची बैठक आहे. असेल माझं कोणाच्या तरी घरामध्ये वाढदिवस असेल, कोणाचं बारसं असेल, कोणाचं काही आणखीन कार्य असेल, चांगलं शुभ कार्य आहे, आनंदाचा क्षण आहे, पण नाही, RSSची बैठक आहे, मी RSSच्या बैठकीला जाणार. त्या बैठकीत जाऊन तुम्ही बैठकीला जाताना असे उपरे तुमच्या डोक्यावरती बसवले जात आहेत, तरी सुद्धा तुम्ही त्यांचं काम करत राहणार. आणि तुम्ही केवळ काम करताय आणि तुम्ही म्हणाल ते हिंदुत्व, तुम्ही म्हणाल ते देशप्रेम, तुम्ही म्हणाल ते देशद्रोही, हे नाही मान्य करणार. कारण शिवसेना प्रमुखांनी शिवसेना ही भाजप किंवा मोदींची पालखी वाहण्यासाठी निर्माण केलेली नाही. आम्ही शिवभक्त आहोत, आम्ही हिंदुत्वाची पालखी वाहू, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी वाहू, पण या नतद्रष्ट भाजपाची पालखी आम्ही कदापि वाहणार नाही. त्या पालखीची भोई आम्ही होणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.